राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून सोलापूर विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक उमेदवारांची घोषणा करण्यात आली.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून सोलापूर शहराच्या विधानसभा मतदारसंघांसाठी इच्छुक उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे. शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी दिलेल्या माहितीनुसार सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष तौफिक शेख आणि प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी उपमहापौर प्रमोद गायकवाड हे इच्छुक उमेदवार असतील, तर सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून माजी महापौर महेश कोठे यांचं नाव पुढं आलं आहे. मात्र महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीत कोणत्या पक्षाला कोणती जागा मिळणार हे अद्याप निश्चित झालेलं नाही. त्यामुळं इच्छुक उमेदवारांची अंतिम निवड प्रक्रिया अद्याप पूर्ण झालेली नाही, असंही सुधीर खरटमल यांनी स्पष्ट केलं. यावेळी सुधीर खरटमल यांनी उमेदवारांची तयारी आणि कार्यकर्त्यांचं समर्थन यावर भर दिला. आमच्या पक्षाच्या उमेदवारांनी आगामी निवडणुकीसाठी तयारी सुरू केली आहे. आम्ही विकास आणि प्रगतीच्या अजेंड्यावर जोर देत आहोत, असंही ते म्हणाले. महाविकास आघाडीच्या बैठकीत होणाऱ्या निर्णयानुसारच उमेदवारांची अधिकृत घोषणा करण्यात येईल, असंही सुधीर खरटमल यांनी स्पष्ट केलं.
बरोबर धडाडीचे दोन कार्यकर्ते आहेत, एक प्रमोद गायकवाड, दुसरे तौफिकभाई शेख. हे सुद्धा इच्छुक असावं असं माझं स्पष्ट मत आहे. तौफिक भाईंना मागच्या वेळेला 37,000 मतं पडली होती जेव्हा ते MIमध्ये होते आणि आता अजून अलीकडच्या काळात त्यांचं कार्य चांगलं आहे, प्रमोद गायकवाडचं कार्य चांगलं आहे आणि ही मंडळी पक्ष संघटना वाढवण्यासाठी आम्हाला मदत करतात, आमच्याबरोबर राहतात. गैरसमज झाला असेल तो प्रत्येकाने दूर करून घ्यावा आणि आपला एकमेकाचे विचार आपण एकमेकांना दिले पाहिजेत आणि विचारसरणी ही सरळ असली पाहिजे असं माझं मत आहे. कुठं चुकलं असेल तर त्याचा सामावून घेतलं पाहिजे आणि तौफिकभाई शेख किंवा प्रमोद गायकवाड किंवा आणखीन जर कोणी आता असं जर आपल्या पार्टीमध्ये इच्छुक असतील तर त्यांनी मला सरळ सांगायला हरकत नाही. आता मला ही 2-3 नावं माहीत होती, त्याचा संदर्भ त्यांनी सांगितलं की आम्ही पवार साहेबांना भेटलेलो आहोत किंवा आमची गाठभेट पडलेली आहे, तर त्यांना माझ्या शुभेच्छा राहतील.